मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज महात्मा फुलेंची जयंती आहे आणि आजच्या दिवशी महात्मा फुलेंच्या जीवनावरती आधारित चित्रपट प्रदर्शित होत आहे. परंतु त्या चित्रपटाला पुणे या ठिकाणी ब्राह्मण महासंघाने विरोध केलेला आहे. त्याबरोबर हिंदू महासभा नावाची कुठली तरी संघटना आहे, तर त्या संघटनेने विरोध केलेला आहे. संघटनेने चित्रपटामध्ये जर कुठले काही चुकीचं दृश्य दाखवलं गेलं असेल, त्याला विरोध करण्याला आमचा विरोध नाही आहे. परंतु ब्राह्मण समाजाच्या ठराविक मक्तेदारांनी ज्या प्रकारे पुण्यामध्ये निदर्शने केली आहेत आणि जातीवादी भाषा त्या ठिकाणी वापरलेली आहे, जी धमकीची भाषा वापरलेली आहे, म्हणजे तुम्ही तो व्हिडिओ एक मिनिट फक्त बघा आणि तुमची तुम्ही विचार करा, ह्यांचं बोलणं आणि यांचे जे काय वर्तन आहे ते हिंदू एकतेचं आहे का समाजामध्ये फूट पाडून द्वेष निर्माण करणार आहे, हे तुम्ही ठरवा. हा व्हिडिओ, माझी विनंती आहे प्रत्येकाला, हा व्हिडिओ प्लीज फक्त 1 मिनिट 2 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहावा.
हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, की बात करेगा. श्रीमंत बाजीराव पेशव्यांचा, श्रीमंत बाजीराव पेशव्यांचा.
ब्राह्मण समाजाचा.
माता भगिनीनो, समतेच्या समर्थनात उभं राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मी आवाहन करतो, विचार करा, ह्यांची भाषा कशी आहे, हमसे जो टकराएगा वो मिट्टी में मिल जाएगा. अरे तुम्हाला कोण टक्करताय आजपर्यंत? तुम्ही सगळ्या गोरगरिबावरती, अस्पृश्य लोकांवरती, दीनदलितावरती अन्याय करत आलाय. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. आज विचार करा, तुम्ही ठराविक लोक, तुम्ही समाजाचे ठेकेदार असल्यासारखे ज्याप्रमाणे एकत्र आलेले आहात आणि सगळ्या समाजाची भूमिका असल्यासारखे ज्याप्रमाणे तुम्ही बोललेला आहे, तुमचा चित्रपटातील काही दृश्याला विरोध होता, त्याला आमचा काही विरोध नाही. परंतु तुम्ही जो ही काय मगरुरीची, धमकीची आणि समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्याची भाषा तुम्ही वापरली, त्याला आमचा मनापासून विरोधच राहील. ब्राह्मण सभा, कुठली सभा आणली ही असली ब्राह्मण सभा? हा, समाजासाठी तुमच्या संघटनेचं काय योगदान आहे? तुम्ही फक्त एका जातीपुरतं बोलू नका. आणि हिंदू महासभा आणली, कुठला हिंदू आहे तुम्ही? हा, हिंदू हिंदूमध्ये फूट पाडणारी तुमची वैचारिक मनस्थिती पहिल्यांदा बदला. जर ओबीसी समाज, बहुजन समाज, मराठा समाज हे जर तुम्हाला मान्य नसेल, फक्त ब्राह्मण समाज से जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. कोण टक्कर दिली तुम्हाला? कुठे तुमच्या बाबतीत चुकीचं केलंय? चित्रपट हा कशासाठी असतो? जे वास्तवतेचं प्रदर्शन करण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी चित्रपटाची निर्मिती केलेली असते. ज्यावेळेस महापुरुषांवरती चित्रपट बनवला जातो, त्याच्यामध्ये थोड्याफार चुका काहीतरी झालेल्या असू शकते, त्या थोडा अतिरंजितपणा दाखवलेला असू शकतो, परंतु त्या संदर्भात निदर्शन करण्याची पद्धत एक वेगळी असते. परंतु ही जी काय धमकीची, हमसे जो टकराएगा वगैरे वगैरे जी जी काय भाषा तुमच्यासारख्या उच्च शिक्षित लोकांनी वापरलेली आहे, हे तुम्हाला शोभते का?
मी तुमचा सर्वप्रथम जाहीर निषेध करतो आणि तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातील तमाम फुलेप्रेमी आणि समतेच्या बाजूने उभं राहणारे प्रत्येक लोक तुमच्या ह्या कृतीचा निषेधच करतील. जरा स्वतःचं आत्मपरीक्षण करा. आणि एवढंच सांगतो की इथून पुढे जर अशी निदर्शने वगैरे जर झाली तर त्याला जशाच तसे आणि तत्काळपणे उत्तर दिले जाईल. त्यावेळेस परिणामाची पर्वा कुणी सुद्धा करणार नाही, हे लक्षात घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय भीम.